नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई पदाचा पेपर झाला होता. तर या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला पहा, ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक खालीलपैकी किती आहे? ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक खालीलपैकी किती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील. या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील आठ. या ठिकाणी बघा ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नागपूर. बघा या ठिकाणी मध्यवर्ती वस्तू संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील राहुल नार्वेकर. बघा हे महाराष्ट्र राज्याच्या बघा विधानसभेचे या ठिकाणी अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतामध्ये विचारले सर्वात मोठे नदीखोरे खालीलपैकी कोणता आहे? भारतामधलं सर्वात मोठे नदीखोरे खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील गंगा नदी खोरे. बघा हे भारतामधलं सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, धुण्याचा सोडा यांचं रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणतं आहे? धुण्याचा सोडा यांचं बघा रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील N A two C O three. बघा या ठिकाणी धुण्या सोडा यांच्या ठिकाणी रासायनिक सूत्र आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारतामध्ये विचारले पहिले महिला विद्यापीठ खालीलपैकी कोणतं आहे? भारतामधलं पहिले महिला विद्यापीठ खालीलपैकी कोणतं आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. भारतामधले पहिले महिला विद्यापीठ बघा एस एन डी टी बघा हे मुंबई या ठिकाणी आहे. भारतामधल्या या ठिकाणी पहिले महिला विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सरदार वल्लभभाई पटेल बघा यांचा पुतळा नर्मदा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, आगामी होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा खालीलपैकी कोणत्या वर्षी होणार आहेत? आगामी होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा खालीलपैकी कोणत्या वर्षी होणार आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील. बघा सन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दोन हजार बघा अठ्ठावीस बघा या वर्षी आगामी या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा या होणार आहेत. प्रश्न क्रमांक नववा पहा, भारताचे पहिले फील्ड मार्शल खालीलपैकी कोण होते? बघा भारताचे पहिले फील्ड मार्शल खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील सॅम मानेकशा बघा हे भारताचे पहिले फील्ड मार्शल आहेत. प्रश्न क्रमांक दहावा पहा, सारनाथ बघा हा स्तंभ खालीलपैकी कोणाच्या काळामधला तो स्तंभ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सारनाथ बघा हा स्तंभ सम्राट अशोक बघा यांच्या काळामधला या ठिकाणी तो स्तंभ आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, देशामधले पहिले भिकारी मुक्त शहर खालीलपैकी कोणते शहर बनले? बघा देशामधले पहिले भिकारी मुक्त शहर खालीलपैकी कोणतं शहर हे बनलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील इंदोर बघा हे शहर देशामधलं पहिलं भिकारी मुक्त बघा ते शहर बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील एच जी पारा या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहेत? जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मुंबई उपनगर बघा या ठिकाणी जोगेश्वरी लेणी आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, भारतामध्ये विचारले पहिले मयूर अभयारण्य खालीलपैकी कोणता आहे? भारतामधले पहिले मयूर अभयारण्य खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील नायगाव बघा हे भारतामधले पहिले मयूर अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील उजनी बघा हे धरण सोलापूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, सात बेटांचे शहर म्हणून खालीलपैकी कोणते शहर हे ओळखले जाते? बघा सात बेटांचे शहर म्हणून खालीलपैकी कोणते शहर हे ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील मुंबई बघा हे शहर सात बेटांचे शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई पदाची बघा महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे I am P प्रश्नाचं पी डी एफ पाठवले जाईल. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.
प्रश्न क्रमांक सतरावा पहा, खालीलपैकी बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मुंबई. बघा या मुंबई बघा या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील अर्वाचीन. बघा या ठिकाणी प्राचीन या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, अंग राखून काम करणारा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. अंग राखून काम करणारा. बघा अंग राखून काम करणारा म्हणजे अंगचोर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस पहा, विषमता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा विषमता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा विषमताच्या विरुद्ध बघा समता, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, या ठिकाणी आपल्याला पूर्वरूप संधीचं उदाहरण या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, आजन्म, आमरण, खिडकीत. बघा या ठिकाणी आपल्याला पूर्वरूप संधीचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन बघा खिडकीत हा शब्द बघा पूर्व पूर्वरूप या ठिकाणी संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साखरभात या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. साखरभात या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील पुल्लिंग. बघा या ठिकाणी साखरभात या शब्दाचं लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जो मनुष्य बघा फार शहाणपणा करावयाला जातो त्यांच्याकडून कोणतेही मोठे काम होत नाही या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्यांच्याकडून कोणतेही मोठे काम होत नाही या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती म्हण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग भरती अतिसंभाव्य बघा असेच महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर जी के असेल, मराठी असेल, चालू घडामोडी असेल, इंग्रजी असेल, तुम्हाला सर्वांचे बघा प्रश्न पाठवले जातील. यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.